निरभ्र आकाशात कितीतरी पक्षी विहार करत असतात. काही अतिवेगाने पंख फडफडवतात, काही संथ गतीनं मार्गक्रमण करत असतात. काही पक्षी, विशेष करून घारीसारखे शिकारी पक्षी, आकाशात अति उंचावर जाऊन घिरट्या घालत असतात. पण आकाशात उडत असताना मध्येच एकाच ठिकाणी थांबून हॉवरिंग करत जमिनीवरच्या सावजावर झडप घालणारा एक शिकारी पक्षी माहितीये तुम्हाला? तो पक्षी म्हणजे ही कापशी घार. बऱ्याच वेळा विजेच्या खांबांवर, तारेवर किंवा पर्णहीन झाडांच्या टोकावर निश्चल स्थितीत बसलेली ही घार पाहिली की वाटतं जणू काही कापसाचा गोळाच वाऱ्यानं अलगद उडत उडत खांबावर किंवा त्या झाडाच्या शेंड्यावर स्थिरावलाय. मोकळ्या मैदानाची जागा पसंत करणारी कापशी घार ही सुद्धा एक तरबेज शिकारी आहे. आकारानं कावळ्यापेक्षा लहान आणि चाचण या नावानं सुद्धा ओळख असलेला हा शिकारी पक्षी भारतासह श्रीलंका, पाकिस्तान आणि लक्षद्वीप बेटावर निवासी पक्षी म्हणून वावरतो. हा पक्षी पानगळीची जंगलं, निमवाळवंटी प्रदेश आणि गवताळ माळरानावर सगळ्याच हंगामात आढळतो. पाणवठ्याजवळ सुद्धा हे पक्षी नेहमी वावरताना दिसतात बरं. सदाहरित जंगलांमध्ये राहणं मात्र कापशीला अजिबात आवडत नाही. पावसाळ्यात खेड्यापाड्यात ओढ्या नाल्यांजवळ खेकड्यांच्या मेजवानीसाठी कापशी घार गर्दी करते. कोकणातल्या भातखाचरावर सुद्धा ही घार पावसाळ्यात अगदी बहुसंख्येनं आढळते. तिथले खेकडे, गोगलगाई यावर ताव मारण्यात ती मग्न असते. या पक्षाला इंग्लिशमध्ये दोन नावं आहेत, ब्लॅक विंग्ड काईट आणि ब्लॅक शोल्डर्ड काईट. संस्कृतात ह्या पक्षाला कुमुद या नावानं ओळखलं जातं. ह्याचं कारण काय माहितीये? ही घार एखाद्या विशाल निळ्याशार आणि नितळ पाण्याच्या सरोवरात उमललेल्या पांढऱ्या कमळाची प्रचिती लक्षात आणून देते. शिवाय निळ्या आकाशात उडणाऱ्या पांढऱ्या शुभ्र छातीची ही घार पांढऱ्या कमळाचीच आठवण करून देते. म्हणूनच या सुंदर कापशीला कुमुद हे नाव बहाल केलं गेलंय. या पक्षाच्या पाठीवरचा भाग राखाडी तर पोट आणि छाती शुभ्र पांढरी असते. डोक्यावर काळी पट्टी आणि खांद्यावर काळा ठिपका असा या घारीचा अवतार असतो. हिच्या पंखांची टोकं लहान असतात, तिच्यावर काळे डाग असतात. ही स्थिर स्थितीत उडत असताना काळे डाग अगदी ठळकपणे दिसतात. मिटलेल्या पंखांची टोकं शेपटीपेक्षा लांब वाटतात. शेपटी पांढरी आणि चौकोनी असते.
हिचे डोळे लाल बुंद आणि चोच अशी अणुकुचीदार असते. शिकारी पक्षास इतर शिकारी पक्ष्यांसारखीच नखं तीक्ष्ण असतात. उडताना दिसणारी पंखांची काळी टोकं, काळे खांदे, गरुड कुळाशी नाते जोडणारे भेदक डोळे आणि करडी नजर ही सगळी लक्षणं पक्षी निरीक्षकांना ह्या पक्षाच्या मोहात पाडतात. वाऱ्याच्या झुळकांसोबत अस्ताव्यस्त होणारी शरीरावरची शुभ्र पांढरी पिसं ह्यामुळेच तर ही घार आपल्याला पटकन ओळखता येते. श्रोते हो, या लेखाचा पुढील भाग ऐकूया उद्याच्या अंकात.